दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी ही घरी असताना फिर्यादी सूरज धनराज जोत राहणार आष्टी यांनी त्यांचे मोबाईलवर नोकरी डॉट कॉम येथे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये जी टी इंजिनियर या पदाच्या जागा रिक्त असल्याची जाहिरात पाहिली व नोकरीकरता अप्लाय केला. त्या संबंधाने फिर्यादी यांना काल आल-, कॉल आला व आपल्याला मुलाखतीकरता मेल प्राप्त होईल, त्याकरता फिर्यादी यांना वेगवेगळ्या कारणास्तव एकूण एक लाख अडतीस हजार चारशे पन्नास रुपये भरायला सांगून नोकरी संबंधाने फसवणूक केली. अशा फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून सायबर पोलीस स्टेशन येथे कलम तीनशे अठरा, तीनशे एकोणीस दोन सह कलम सहासष्ट ड माहिती तंत्रज्ञान कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
जिल्हा वर्धा येथील तालुका आष्टी येथील फिर्यादी आहेत. फिर्यादीने मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली आहे आणि ते नोकरीच्या शोधात असल्यामुळे त्यांनी नोकरी डॉट कॉम या ॲपवर सर्च केले असता त्यांना महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये जी टी इंजिनियर या पदाच्या जागा रिक्त असल्याबाबत त्यांना माहिती झाली. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय केले असता त्यांना समोरून आरोपितांनी संगनमत करून त्यांच्या मोबाईलवरून यांच्याशी फिर्यादीशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मुलाखतीचा मेल प्राप्त होईल याबाबत माहिती दिली आणि त्यांना मुलाखतीचा मेल त्यांना पाठवला. मुलाखतीचा मेल प्राप्त झाल्यानंतर आरोपितांनी संगनमत करून त्यांना वेळोवेळी registration fee, consultant fee, medical fee, security fee तसेच नोकरीमध्ये सिलेक्ट झाल्यामुळे लॅपटॉप घेणे आवश्यक आहे, लॅपटॉप फी या नावाने त्यांना वेळोवेळी कॉल करून त्यांना पैसे भरण्यास सांगितले आणि फिर्यादीने आतापर्यंत आरोपींच्या अकाउंटवर वेगवेगळ्या अकाउंटवर एक लाख अडतीस हजार चारशे पन्नास रुपये भरलेले आहेत. त्यानंतर फिर्यादीला संशय आला व त्यांनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी नागपूर येथे जाऊन पाहणी केली असता तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. फिर्यादी यांनी सायबर पोलीस स्टेशन वर्धा येथे दिलेल्या तक्रारीवरून कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन बी एन एस सह कलम सहासष्ट डी ॲक्ट I T ॲक्टप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला आणि गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही आरोपी कुणाल कुमार मदन मुरारी सिंग व रोशन कुमार अखिलेश कुमार सिंग हे दोघेही राहणारे पटना बिहारचे आहेत. यांच्या आम्ही पटना बिहारला तसेच वाराणसी येथे शोध घेतला. दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतले आणि दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये आम्ही आरोपितांकडून काही मोबाईल फोन, तीन लॅपटॉप, त्यांचे बँक अकाउंटचे डॉ डॉक्युमेंट असे आम्ही ज जप्त केलेले आहे. आरोपितांकडून सध्या आम्ही गुन्ह्यातील एक लाख एकोणीस हजार रुपयेसुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहे आणि गुन्ह्याच्या पुढील तपास सुरू आहे. आरोपितांनी अशा प्रकारे आणखी कोणाची फसवणूक केलेली आहे काय याचासुद्धा आम्ही तपास करत आहोत.